मी अशोक चव्हाण यांच्याबद्दल एकही प्रश्नाचे उत्तर देणार नाही, अशी प्रतिक्रिया काँग्रेसमध्ये घरवापसी केल्यानंतर माजी खासदार भास्करराव पाटील खतगावकर यांनी दिली. काँग्रेस प्रवेशानंतर खतगावकर यांचे नायगाव तालुक्यात ठिकठिकाणी स्वागत करण्यात आले. यावेळी बोलताना खतगावकर यांनी ही प्रतिक्रिया दिली. अगोदरच या जिल्ह्यात दोन दाजी मेहुण्यांचे खूप चालले आहे, म्हणून मला आता हा प्रश्न विचारायचा नाही. मी अशोकराववर एकाही प्रश्नाचे उत्तर देणार नाही, असे खतगावकर म्हणाले. दरम्यान गेल्या दहा वर्षात मतदारसंघात एकही विकासकाम झाले नाही, त्यामुळे मी काँग्रेसमध्ये प्रवेश केल्याचे खतगावकर म्हणाले.
अगोदरच आपल्या जिल्ह्यामध्ये दोन दाजी मिळवण्याचं फार चाललंय, म्हणून आता मला हा विषय विचार विचारायचा नाही. मी अशोकरावर एकाही प्रश्नाचं उत्तर देणार नाही. दुसरं राहिला प्रश्न माझा प्रवेशाचा. मी काँग्रेसमध्ये प्रवेश करण्याचं मुख्य कारण असं आहे की गेल्या दहा वर्षापासून नायगाव, बिलोली, देगलूर आणि धर्माबाद, उमरी तालुक्याचे जे विकासाचे प्रश्न मी मांडत होतो त्याचं कुठंच सोल्युशन झालं नाही किंवा एकही प्रश्न सोडला नाही. इकडलंच उदाहरण घ्यायचं तर आपण जे ते कोलंबी लिफ्ट केली, त्या लिफ्टमध्ये आमचं एक सगळे गाव होते, काळा होता, कृष्णूर होतं, यांचा पाटोदा होता, पण ती वगळल्या गेली. आणि हे जर करायचं असेल तर मला मिनालला आमदार करावं लागेल, तुम्हाला माहित नाही. आणि मला विश्वास आहे की आमदार मिनाल झाल्यानंतर हे जे राहिलेले विकासाचे प्रश्न आहेत सगळ्याचा मी उल्लेख करत नाही, माझा घसा बसलेला आहे. आपण गुरुजी सोडू, आपल्या सर्वांची ताकद आहे. मी आताच हैदराबादहून आलो, रस्त्यामध्ये एवढा उत्साह आहे गुरुजी, मी पाहिलं की आपल्या नांदेडमध्ये सर्व आमच्या काँग्रेसची जागा निवडून येतील आणि या ठिकाणी महायुतीचं सरकार येईल याबद्दल माझ्या मनामध्ये शंका नाही. आपण सर्वजण काँग्रेसचे हात बळकट करा, राहुल गांधींचे हात बळकट करा आणि आपले विकासाचे प्रश्न सोडून घेऊ असं मी आपल्याला आवाहन करतो.